दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण समितीला मुख्यमंत्र्यांनी बोलावलं आणि त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना आश्वासन दिलं असं त्या समितीचे सदस्य सांगत होते. त्याच वेळेस मी शंका व्यक्त केली होती की याच्यात मुख्यमंत्री कुठंच मीडियासमोर किंवा जाहीरपणानं म्हणत नाहीत की आम्ही दिबा पाटील साहेबांचं नाव देणारच म्हणून, तर कमिटीला त्यांनी सांगितलं अशा पद्धतीच्या त्या बातम्या होत्या. पंतप्रधानांच्या हस्ते त्या ठिकाणी उद्घाटनाचे सोपस्कार उरकले गेले. आता पंचवीस तारखेला विमानाचं उड्डाण प्रस्तावित आहे. दरम्यानच्या काळात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांच्या आचारसंहिता लागतायत, कदाचित महानगरपालिकेच्याही आचारसंहिता तोपर्यंत लागलेल्या असतील आणि मग त्यावेळेस ते कारण सांगितलं जाईल की आचारसंहितेमुळे हे नामकरण करता येत नाही. आणि एकदा कामकाज सुरू झाल्यानंतर ही आळमटळम धोरण कायमच राबवलं जाईल. पण आमचे जे सहकारी या दृष्टीनं प्रयत्न करतायत ते आणि आम्ही मंडळी निश्चितपणानं प्रामाणिक प्रयत्न या नामकरणाच्या दृष्टीनं करणार आहोत आणि ते प्रयत्न यशस्वी होईपर्यंत सातत्यानं त्याची ग्रॅव्हिटी देखील आम्ही मंडळी वाढवू आणि दिवंगत दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला कसं लागेल त्या दृष्टिकोनातून जी जी मंडळी प्रयत्न करतील त्यांच्या सोबतीला जे जे सोबतीला येतील त्या साऱ्यांना घेऊन हा प्रयत्न आम्ही मंडळी निश्चितपणानं करू. पण एकंदरीत सरकारच्या धोरणाच्या बाबतीत मी जी शंका त्यावेळेस व्यक्त केली ती खरी होताना या ठिकाणी दिसून येते. महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका निघून जात आहेत आणि तदनंतर आपल्याला अनुभव आहे सत्ताधाऱ्यांचा की नंतर कुठल्याही विषयावर कुणालाही त्या ठिकाणी फारसं एंटरटेन करायचं नाही, हेच धोरण सत्ताधारी भाजप आणि महायुतीचं आहे. तर त्या पद्धतीनं हा विषय रेंगाळला जाऊ नये किंवा टाळला जाऊ नये म्हणून आम्ही प्रयत्न करू.